नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचा स्वागत. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी ओळीये या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या टायटलवरूनच समजून गेला असणार की मी आज कुठे चाललो आहे. आमच्या ओसरगावी या ठिकाणी bhatti Vada pav हे खूप फेमस वडापाव आहे. म्हणजे बोलशाल ना तर तुम्ही कंटिन्यू इथे लाईनच लागलेली असते या वडापाव खायला पार्सलसाठी. आणि प्रत्येक गाडी जिथे हायवेवरून जातात ना तिथे ते गाडी थांबणार थांबणार आणि हे वडापाव खाणारच खाणार. हा कारण जेव्हा तो चुलीवरतून वडा चुली चुलीवरचा वडापाव म्हणजे हा खूप चांगली टेस्ट असते याची. कारण की प्रत्येक टायमाला मी गावी आलो ना तर हा वडापाव खाल्ल्याशिवाय मी पुढे जातच नाही. तर मित्रांनो, मी आता तुम्ही तुम्हाला मी त्या ठिकाणी घेऊन जातो आहे ओसरगाव या ठिकाणी वडापाववाल्याच्या इथे bhatti Vada pav. तर आपण त्या काकांशी थोडी बातचीत करूया आणि आपण तिकडे बघूया कसे वडेपाव बनवतात ते. ओके, तर चला आता आपण डायरेक्ट हायवेला भेटूया. Kasal Mumbai Mumbai Goa express highway या ठिकाणी. ओके, चला. तर गाववाल्यांनो, आता मी हायवेक पोचलो आहे. तर हे बघा, आता ह्यो टोल गेट लागता पुढे एक किलोमीटरवरती टोल गेट असा. त्याच्यानंतर इथे बघा आंबे घेऊन बसले आहेत. कोणाक भाजी असेल तर एवढे एवढे येऊन घेऊन जावा. आणि आता अडीचून बघा मी लेफ्ट टर्न मारले, आतमध्ये जाऊक ना रस्तो असा दुकानात जाऊक. तर आता मी बघा इकडे हडे पोचले, दुकानाजवळ पोचले. काका बघा झाडू मारतात. तर हे बघा श्री विठ्ठल रखुमाई मंदिर ओसरगाव कानसळीवाडी ही ओळख आहे इकडची. हा मंदिर आहे. तर या ठिकाणी आपला वडापावचा स्टॉल आहे बघा ह्या ठिकाणी. आणि हा ओसरगाव माझ्या ताईचं गाव आहे, साक्षी परब, संजय परब भावजी माझे. आणि हे बघा हा हायवे समोर Mumbai Goa Express Highway. तर कधी कधी चालू असतो आपला टायमिंग काय सांगा ना इकडचा?
टायमिंग इकडचं चारच्या पुढे असतं.
चार ते
चार ते चार ते दहा.
चार ते दहा वाजेपर्यंत. आणि दररोज चालू असतो ना?
होय.
ही कसली ही कसली होती चटणी आता टाकली ती?
ही आला, कोथिंबीर, लसूण, मिरची.
अच्छा अच्छा, आला कोथिंबीर लसूण हे मिक्स करून या बटाट्यामध्ये टाकले.
हा बरोबर.
तर गावाला नो आला लसूण पेस्ट हे या उकडलेले बटाटे असतात ना त्याच्यामध्ये काकांनी मिक्स केले आता. तर हे बघा आता तेल चांगला गरम करून घेणार. आता हे बघा चण्याच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकलं जाते. काका तुमचं नाव सांगा एकदा चॅनलवर.
संदीप अंकुश सावंत.
संदीप अंकुश सावंत.
सावंत.
तर काका तुम्ही दिवसाला किती वडेपाव असे जातात?
जातात चार पाचशे.
चार पाचशे जातात. अरे वा, ही किती चांगली आहे बघा तुमचा हे व्यवसाय. तर प्रत्येक इथे जाणाऱ्या गाड्या थांबत असतील ना हायवेला.
होय होय थांबतात.
<laughs> ते आता किती वर्ष झाले काका तुम्हाला?
झाली वीस बावीस बावीस वर्ष आहेत. बावीस
वीस बावीस वर्ष झाली. अरे वा, छान छान. इकडचा प्रॉपर ॲड्रेस सांगा ना मला, इकडे लोकांना सगळ्यांना आल्या जाणाऱ्यांना समजेल म्हणजे.
म्हणजे
का हे ओसरगाव विठ्ठल मंदिर सांगायचं फक्त.
अच्छा, ओसरगाव विठ्ठल मंदिर, मस्त. तर तुमचा फेमस आहे एकदम वडापाव, भट्टी वडापाव. <laughs> मी दर टायमाला येईल ना तर खाऊनच जाते आपण. तर मग मित्रांनो काकांच्या दुकानाला वीस ते बावीस वर्ष झाली. तर हे बघा जे बटाटे उकडले होते त्याच्यामध्ये आता हे आला लसूण पेस्ट आणि कोथिंबीर हे मिक्स करून घेत आहेत. म्हणजे कसा वड्याला चांगली टेस्ट येणार ह्याच्यामुळे, आला लसूण पेस्ट असल्याकारण त्याच्यामध्ये वड्याला चांगली टेस्ट येणार. तुम्ही किती जण काम करताय काका?
पाच सहा माणसं.
चार पाच माणसं असतात.
हो, संध्याकाळी आता.
तर हे बघा आता ही कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर टाकून चांगला काका आता मिक्स करून घेत आहेत. वडे खाऊक चांगले वाटतं पण मेहनत पण भरपूर आहे त्याच्यामागे. तर आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, आवाज यायला लागला तरतर तरतर करून. तर काकांचा अजून मिक्सिंग चालू आहे करणे. हे बघा चांगला मिक्स व्हायला पाहिजे म्हणजे वड्यांना चांगली टेस्ट येते. मग आता ह्याच्यामध्ये चारशे पाचशे वडेपाव होते काका?
होय जास्त
जास्त होते.
चारशे म्हणा.
मग तुमका म्हणजे एक दोन वाजल्यापासूनच ते सगळी तयारी करूक लागता वाटतं.
होय तर हात धुतल्यान काय येलो तुम्ही.
होय ना?
हां
ते का रात्री दहा वाजेपर्यंत बघूक नको, नुसते वडेच तडूक होय मग.
बघू. संध्याकाळ महिने.
अच्छा, वर्षाचे बारा महिने चालू असतो.
हम्म.
छान छान. पावसात तर याच्यापेक्षा मजा येत असते खाऊ.
बाकी आता सण आता गणपती या टायमाक दोन तीन दिवस बंद असतो ना.
<laughs> हां
ते गौरी बिवरी असतात ना, ते गणपती पहिल्या दिवशी सगळं आता हे असतं बंद.
हां हां. अच्छा, म्हणजे एक दोन दिवस बंद असतं गणपतीच्या दिवशी, नंतर बाकी सगळे दिवस चालू.
हां हां. आणि आता खंय गेलो कार्यक्रम असला ना, हां हां, तेका जाऊचाच लागतं.
अच्छा, लगीन कार्य कोणाचा असत घरात विरात तर तेव्हा जाऊच लागता.
मग तो दोन तीन दिवस मग तिकडे मग असं आहे.
हो हो हो.
हे गोष्टी आहेत ना सर्व. आपणच ठेवूया ना.
ती सुरुवात कोणी केली पहिली?
तिन्ही
ह्यांनीच केली?
दोन दोन सालापासून.
दोन हजार दोन सालापासून, वीस हजार दोन दोन हजार दोन सालापासून.
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा अच्छा.
तेवीस चोवीस वर्ष झाले.
हो हां बरोबर, दोन हजारपासून मग केलं बघ ते वर्ष झाले.
चोवीस वर्ष होत इली आता.
हो.
ऑफिसमध्ये काहीतरी होतो कॅन्टीनला, असा सोडल्यान आणि इकडे.
हां. हो, छान केला ना, स्वतःचा चालू केला व्यवसाय.
हां हां. पहिलं कॅन्टीनलाच होतो तो तिकडे मुंबईत.
मुंबईमध्ये कुठे होता तुम्ही?
बांद्रा.
अच्छा, बांद्राला होता.
संताक्रूज संता बांद्राच्या मध्ये काहीतरी.
तर मित्रांनो, हे सावंत काका असत ना, हे पहिले मुंबईमध्ये बांद्रा आणि सांताक्रूज या एरियामध्ये काम करायचे. तर त्यांका माहिती आहे कसे वडेपाव बनवतात, कारण ते कॅन्टीनमध्येच कामाक असायचे. तर त्यांनी मस्त खूप छान केला, ते गावात येऊन स्वतःचा व्यवसाय सुरू केल्याने ते छान वाटला.
हे तुझं पण फोटो काढून घेतले ना त्याने समजलं?
हो बाबू,
सगळ्यांचे फोटो काढले नाही आता. आता टाकते ते ह्याच्यावर मोबाईलवर, ऐकलं मोबाईलवर टाकतले आता बघ.
सगळे बघतले, <laughs>
सगळे बघतले आता बघ, टीव्हीवर येतले बघ.
टीव्हीवर दिसतलस.
हा
ते बघा काका आता चुलीत लाकूड टाकतले, कारण चांगली चूल पेटू गोई, म्हणजे वडे असे मस्त लवकर शिजतील, मग गरमागरम खाऊक पण मजा येतली मग आपल्याला. गावाला न आता हे बघा काकांनी सुरू केले आणि यात वडे काढूक.
दीड दीड किलो
वा मजा येता बघूकच, बघा किती मस्त वाटता. खाऊक तर त्याच्यापेक्षा मजा येता गरमागरम वडे पाव, भट्टीतले वडेपाव गरमागरम.
एक एक किलो गावतो रे गरम गरम. आता हे आठ दिवस मग नंतर काय.
ठीक आहे, मिरची होत रे.
तर हे बघा, आता हे मिरच्या पण टाकतात काका आणि तुमका इथे मिरचीची भजी पण खाऊक भेटतेली. हे बघा कसे टाकतात बघा कसे.
सागर येऊ नाही.
तर हे बघा गावालांनो, आता वडे पण काढून झालेत आणि मिरचीची भजी पण काढून झालेली आहे. आता फक्त आपण वाट बघायची खाऊची. तर हे काका आता तयारी करतात, प्लेटी लावतात बघा. खोबऱ्याची चटणी ना.
हम्म.
तर मग गावाल्यांनो, तुम्हाला वडापावसोबत ही खोबऱ्याची चटणी दिली जाणार. तर मग गावाल्यांनो, वडापावची किंमत फक्त आणि फक्त दहा रुपये आहे.
काका नाही हो. अण्णा वगैरे त्यांचा
त्यांचा काय आमरळाच
खूप छान चांगली चव आहे, स्वादिष्ट, चविष्ट आणि चमचमीत वडापाव आहे. बघा याच्याबरोबर ही भ मिरचीची भजी पण आहे.
त्याका माहिती आहे.
गरमागरम आहे आणि काढल्या काढल्या खायला मजा येते.
दुसऱ्या दिवशी येणार परत, दुसऱ्या दिवशी परत येणार.
रात्री नाही.
मिरची खाली चांगली तिखट लागते.
रात्री रात्री येऊ गावला तर नाहीतर लास्टला एकदा बंद पण करून जातो आम्ही. असं आमचा.
आता घरात जाऊन करतो ना.
हॅलो बोल. पाणी लावतो.
कोणाक जाण ना बाय.
अरे बाबा
अकरा बेचाळीस बेचाळीस अडतीस ना.
मजा येते खायला गरमागरम. तरी गर्दी कमी आता. तुम्ही सहा सात वाजता बघशाल ना, तू पण भरलेला असते. चला हा काकानो, बाय बाय. चला धन्यवाद, छान माहिती मिळाली. हां गावाला नो मस्त छान गरमागरम चमचमीत आणि चविष्ट हा वडापाव मी आता खाल्लेला आहे. तर तुम्हाला मी सकाळ आल्यावरती दाखवला कसा यायचा कसा ते. आणि मंदिर आहे तिथे, त्या मंदिराची ओळख आहे तुम्हाला, मंदिराच्या बाजूला स्टॉल आहे. तर ओके, तर तुम्हाला असेच अजून माझे छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. चॅनलला पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा का तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली. ओके, आणि इकडे कधी तुम्ही या रस्त्याने जात असाल तर या ठिकाणी थांबाच थांबा वडापाव खायला. भट्टी वडापाव चुलीवरती बनवलेले गरमागरम भट्टी वडापाव. ओके, चला बाय बाय, टेक केअर. हा माझा Mayank Bane. Okay, bye bye, take care.